नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया E P S ninety five अधिक पेन्शन, किमान सात हजार पाचशे पेन्शन, D A, मेडिकल आणि पी एफ ट्रान्सफर, दिल्लीतून मोठी बातमी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, ई पी एफ ओच्या सदस्यांसाठी एक खास बातमी आलेली आहे. पेन्शनधारकांची किमान निवृत्ती वेतन एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपयापर्यंत वाढवण्याच्या हालचाली सुरू आहेत. आंदोलनाचे नेतृत्व करणाऱ्या राष्ट्रीय आंदोलन समितीने दिल्लीत तळ ठोकला आहे. राष्ट्रीय महासचिवांनी एन ए सीचे राष्ट्रीय अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांनी ई पी एफ ओच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी ठरवलेल्या कार्यक्रमाबाबत चर्चा केली. अतिरिक्त केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त चंद्रमौली चक्रवर्ती आणि अतिरिक्त केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त पेन्शन अपराजिता जग्गी यांच्यासह एन ए सी शिष्टमंडळाने ई पी एफ ओच्या दिल्ली मुख्य न्यायालयात बैठक आणि चर्चा केली. एन ए सीच्या केंद्रीय पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्याशी स्वतंत्रपणे आणि नंतर एकत्र बैठका आणि चर्चा केल्या. तीस सात दोन हजार चोवीस कामगार मंत्री आणि ई पी एफ ओच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनावर एन ए सी शिष्टमंडळाने सविस्तर चर्चा केली. किमान पेन्शन सात हजार पाचशे प्लस D A, जास्त पेन्शन फायदे आणि कोणताही भेदभाव न करता वैद्यकीय सुरक्षा यासाठी जोरदार आवाज उठवला गेला. ई पी एफ ओ अधिकाऱ्याचे विशेषतः उच्च निवृत्ती वेतन लाभासाठी करमुक्त आस्थापनांकडून प्रलंबित असलेले अर्ज आणि त्यामुळे पेन्शनधारकांची जमा केलेल्या रकमेवर व्याजाची वाढती रक्कम, पेन्शनधारकांनी जमा केलेल्या रकमेचा परतावा अशा विविध कारणांमुळे नियोक्ते उघडे पडले होते. मुदत संपल्यानंतर विविध कारणे सांगून अर्ज का प्रलंबित ठेवले जात आहेत आणि पेन्शनधारकांना थकबाकी म्हणून किती रक्कम मिळणार आहे आणि ती कधी दिली जाणार आहे इत्यादीवर चर्चा केली. प्रकरणे निकाली काढण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम तयार करा. यासोबतच उच्च निवृत्ती वेतनाची सर्व प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम आखण्यासाठी काही सूचनाही करण्यात आल्या. ज्या नियोक्त्यांचे कर अर्ज अद्याप प्रलंबित आहेत अशा सर्व प्रकरणांमध्ये नियोक्त्यांनी ई पी एफ ओ कार्यालयात पंधरा दिवसांची मुदत वाढवली पाहिजे आणि ई पी एफ ओ मुख्यालयाने या विषयावर नियोक्त्यांना स्पष्ट आणि कठोर मार्गदर्शक तत्त्वे दिली पाहिजेत. तुम्ही विश्वासार्ह एजन्सीची मदत घेऊ शकता का? नियोक्त्यांनी मंजूर केलेल्या अर्जावर ई पी एफ ओद्वारे रेकॉर्ड पडताळणीसाठी नियोक्ते आणि ई पी एफ ओ अधिकाऱ्यांनी आपापसात समन्वय साधावा, जेणेकरून पेन्शनधारकांना न्याय मिळू शकेल. आवश्यक असल्यास त्या विशिष्ट कामासाठी कोणत्याही विश्वसनीय एजन्सीची मदत घेता येईल का याचाही विचार व्हायला हवा. पेन्शनधारकांना थकबाकी देताना व्याजही देण्यात आले. निवृत्ती वेतनधारकांकडून निर्धारित मुदतीनंतर व्याज वसूल करू नये अशा विनंतीही नॅकच्या शिष्टमंडळाने केली. व्याज वसूल झाल्यास पेन्शनधारकांना थकबाकी देताना व्याजही द्यावे या विषयावर पुस्तक समायोजनाची मागणी संघटनेकडून अद्यापही कायम आहे. ई पी एफ ओकडून हे उत्तर आले. वरील मुद्द्यावर चर्चा केल्यानंतर अतिरिक्त केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त चंद्रमौली चक्रवर्ती यांनी दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस या बैठकीच्या संदर्भात सांगितले, नॅकने चर्चेत उपस्थित केलेले सर्व मुद्दे केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्तापर्यंत पोहोचवले आहेत, ज्यावर कारवाई सुरू आहे. किमान निवृत्ती वेतन आणि वैद्यकीय सुविधांमध्ये वाढ करण्याच्या प्रस्तावाबाबत सकारात्मक पत्रव्यवहार सुरू असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. ट्रस्टबाबत सुरू असलेला वाद लवकरच सोडवता येईल. अतिरिक्त केंद्रीय भविष्य निर्वाह निधी आयुक्त अपराजिता जग्गी यांनी सांगितले की उच्च निवृत्ती वेतन प्रकरणांच्या संदर्भात नियोक्त्याद्वारे सर्व प्रलंबित प्रकरणे ई पी एफ ओ कार्यालयात सादर करण्यासाठी मुदत वाढवण्याची शिफारस केली जाईल. रेकॉर्डच्या पडताळणीसाठी नियोक्ते आणि ई पी एफ ओ अधिकारी यांच्या समन्वय साधण्याचा सल्ला दिला जात आहे. ज्या पेन्शनधारकांची जमा रक्कम परत झाली आहे त्यांना व्याज देणेही योग्य आहे. त्यांनी शिष्टमंडळाला असेही सांगितले की ई पी एफ ओ कार्यालयातील सूट असलेल्या आस्थापनांसाठी अर्ज निकाली काढण्यासाठी ई पी एफ ओ मुख्यालयाकडून मार्गदर्शक तत्त्वे लवकरच जारी केले जातील. कमी पेन्शन आणि वाढता मृत्यू. बैठकीच्या शेवटी राष्ट्रीय सरचिटणीस यांनी पेन्शनधारकांमध्ये पसरलेल्या संतापाची माहिती देऊन निवृत्ती वेतनाची कमी रक्कम आणि वैद्यकीय सुविधा अभावी पेन्शनधारकांचे वाढते मृत्यूचे प्रमाण पाहता मागण्या विना विलंब मान्य कराव्या अशी विनंती केली. यासोबतच त्यांनी राष्ट्र सर्वांचे आभार मानले. राष्ट्रीय महासचिव वीरेंद्र सिंह राजावत आणि सचिव रमेश बहुगुणा आणि दिल्लीचे प्रांताध्यक्ष प्रांताध्यक्ष बी एस राणा नॅकच्या के केंद्रीय शिष्टमंडळात चर्चेसाठी उपस्थित होते. धन्यवाद.